हॅलो फ्रेंड्स, मी विभा, Vibha's Channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला तांबा, पितळ आणि चांदीची भांडी घरच्या सामग्रीतूनच कशी चमकवायची हे दाखवणार आहे. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर सुरुवात करूयात. यासाठी मी इथे आपल्या नेहमीच्या वापरातलं बेसन पीठ घेणार आहे आणि हे इथे मी 3 चमचे घेते आहे. त्यानंतर एक मोठा चमचा बारीक मीठ घेतलेला आहे. आत्ता आपण जी पावडर बनवणार आहोत त्यामधील एक महत्त्वाची वस्तू ती म्हणजे हे लिंबू फूल. लिंबू फूल म्हणजेच सिट्रिक ॲसिड. हे आपल्या घरात असतंच, अगदी सर्वत्र सहजरित्या हे उपलब्ध असतं. आणि आता हे मी 3 मोठे चमचे घेणार आहे. फ्रेंड्स, माझ्याकडे आता हे लिंबू फूल खूप कमी आहे, त्यामुळे मी हे चमचे पूर्ण भरून घेतलेले नाही आहेत, पण तुम्ही मात्र 3 चमचे पूर्ण भरून घ्या. लिंबू फूल हे जरा जाडसर असतं, त्यामुळे आपण हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. हे बघा, अशी बारीक पावडर झालेली आहे आणि सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. आता या पावडरमध्ये बेसन, सिट्रिक ॲसिड आणि मीठ आहे, त्यामुळे हे जास्त वेळ उघड्यावर राहिलं, पाणी लागलं, वारा लागला तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, होतातच. म्हणून हे आपण अगदी चांगल्या हवाबंद कंटेनरमध्ये, कुठल्याही डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि जसं लागेल तसं थोडं थोडं काढून घ्यायचं. आता इथे मी हा तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. हा रोजच्या वापरातलाच आहे. थोडंसं याला पाणी लावायचं आणि या पावडरमध्ये, आपण तयार केलेल्या पावडरमध्ये चारी बोटं बुडवायची आणि त्याने हा तांब्या घासून घेते मी. तुम्ही बघू शकता, अशी बोटं लागल्या लागल्याच हा चमकायला लागलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले हात यामुळे अगदी सेफ असतात. इतर पावडरने आपण जेव्हा ही भांडी घासतो तेव्हा आपले हात रफ होतात, खरखरीत होतात, नखं खराब होतात. पण या पावडरमुळे आपल्या हाताला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचत नाही. या पावडरमुळे ही भांडी अगदी सहज धुतली जातात, म्हणजे फारशी चोळावी वगैरे लागत नाही किंवा पावडर राहिली आहे असं काही होत नाही, सर्व छान स्वच्छ होतात. हे बघा, हा तांब्या किती लखलखीत झाला आहे तो. हा बघा, आता इथे मी हा पितळेचा दिवा घेतलेला आहे. आता हा दिवा मी तुम्हाला या पावडरने घासून दाखवते. हात ओले करून घ्यायचे आणि 4 बोटांवर जेवढी पावडर लागेल तेवढ्याने ही भांडी घासायची. ही पावडर अगदी कमी खर्चात झटपट तयार होते. हे बघा, हे पितळेचं भांडं पण चकचकीत झालेलं आहे. आता हे मी चांदीचं ग्लास घेतलेलं आहे. हे फारसं काळं नाही आहे, पण तरीही मी तुम्हाला घासून दाखवते. या पावडरने चांदीची भांडी पण उजळ होतात. हे बघा, या चांदीच्या भांड्यासाठी मला दुसरी पावडर विकत नाही घ्यावी लागली.
फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.